मागील काही दिवसांपासून nashikच्या सातपूर परिसरात गुन्हेगारी वाढत चालली असताना आता हातात कोयता घेऊन दहशत करत उच्छाद मांडला आहे. अशीच एक घटना सातपूर कॉलनी येथील अपहरण व मारहाण घटना ताजी असताना दिनांक चौदा जून रोजी एका टोळक्याने कॉलनी परिसरातील आठ हजार वसाहतीतील तुफान दगडफेक करत दहशत माजवली होती. तर पुन्हा दुसऱ्या टोळीने मध्यरात्री सुमारे दहा वाजेच्या सुमारास हातात धारदार शस्त्र घेऊन आणि आरडाओरडा करत दहशत निर्माण केली. त्यामुळे परिसरातील घबराटीचे वातावरण पसरले होते. सविस्तर असे की दिनांक चौदा जून रोजी सातपूर कॉलनी येथील आठ हजार वसाहती घर नंबर बारा चौऱ्याहत्तर या घरावर काही तरुणांच्या टोळक्याने दगडफेक करत दहशत निर्माण केली. यानंतर सुमारे दहाच्या सुमारास दुसऱ्या टोळीने हातात धारदार हत्यार घेऊन परिसरात गोंधळ घातला. यामुळे परिसरातील नागरिक भयभीत होऊन घरात गेले आणि त्यांनी घाबरून घराच्या खिडक्या दारे बंद केली. या तोडफोडीचा व दहशत निर्माण करणाऱ्यांचा पोलीस अधिक तपास करीत आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना शिवसेनेचे प्रशांत जगताप, मनसेचे सचिन सिन्हा व तसेच राहुल गायकवाड आदींनी या परिसरात गस्त वाढवून गुन्हेगारी मुक्त करण्याची मागणी यावेळी केली आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.